माझ्या मुलीला फ्रायडेला काहीतरी वेगळं न्यायचं असतं टिफिनला, थोडंसं चटरफटर टाईप. आज मी हा डोरा केक बनवलेला आहे, तोही गव्हाच्या पिठापासून, अंडं न वापरता एगलेस. हे पहा किती फ्लफी झाला आहे, अगदी झटपट बनतो. सकाळच्या नाश्त्यासाठी जरी बनवायचा असेल तरी 10 ते 15 मिनिटात बनवून होतात. आता मी गव्हाचे पीठ वापरलं आहे 1 वाटी, तुम्हाला मैदा हवं तर मैदाही वापरू शकता. अर्धी वाटी मिल्क पावडर, कुठेही मिळतं मार्केटमध्ये, आणि अर्धी वाटी साखर, थोडासा पाव चमचा बेकिंग सोडा जो आपल्या घरी असतो नेहमी तो. हे सगळं आता छान मिक्स करायचं. आता एवढ्या सगळ्या साहित्याला साधारण 1.5 वाटी दूध लागेल. आपण याच्यामध्ये दूध वापरलं आहे, तुम्ही हवं तर दूध अर्ध किंवा अर्ध पाणी असं वापरू शकता. हे पहा, छान फेटून घ्यायचं आहे या प्रकारे. घट्टसर पीठ ठेवा, अगदी पातळ नका करू. एक चमचाभर मध टाकून घ्या आणि हे छान मिक्स करायचं आहे आता एकाच दिशेने. हे पहा, पीठ छान फुगलं आहे आपलं. अशा प्रकारचा नाश्ता मुलांना खूप आवडतो आणि आपल्यालाही थोडंसं समाधान की आपण गव्हाचे पीठ दिलं आहे मैदा न वापरता. आता तवा गरम करून घेतला आहे, त्यात छोटे छोटे डोरा केक करून घ्यायचे. हे पहा या प्रकारे. हवं तर तुम्ही एका तव्यावर 2 करू शकता साईडला. 1-2 मिनटं ठेवायचं. हे पहा अगदी फ्लफी होतो. हलक्या हाताने उलथून घ्यायचं आहे, कारण हे खूप नाजूक असतात त्याच्यामुळं. हे पहा लगेच गव्हाच्या पिठामध्ये आपण साखर टाकली होती म्हणून याला थोडासा काळसर रंग येतो. दोन्ही साईडनी छान भाजून घ्या. मीडियम गॅसवरतीच भाजायचं आहे, कारण रंग काळा येऊ शकतो जास्त वेळ ठेवला तर. आता कुठलंही चॉकलेट स्प्रेड किंवा आपल्या घरी कॅडबरी असेल तर ते थोडंसं मेल्ट करून किंवा नुसतं मध जरी वरतून टाकलं ना तरीही छान लागतं. हे पहा फ्लफी मस्त एगलेस असे गव्हाच्या पिठाचे डोरा केक तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.